लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 एप्रिलच्या भागामध्ये अद्वैतला झोप येत नसते, त्याला भूक लागलेली असते. काय करावं काय करावं, म्हणजे कुणाला सांगावं, त्यापेक्षा मीच जातो किचनमध्ये आणि काहीतरी करून खातो असा विचार करत तो आता किचनच्या दिशेने निघतो. तोपर्यंत इकडे राहुलला नैनाचा कॉल आलेला असतो. नैनासोबत त्याला बोलायचं नसतं, पण काय करायचं, फोन तर उचलायला पाहिजे, म्हणून तो फोन उचलतो आणि म्हणतो, काय आहे गं, म्हणजे मला खूप कामं आहेत. यावरती नैना म्हणते, काहीही बोलू नकोस, म्हणजे इतक्या रात्री कुणाला काम वगैरे नसतं. आणि ही फेज आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा येणार आहे का, म्हणजे लग्न ठरलंय आपलं आणि हे काही दिवस पुन्हा आपल्या आयुष्यात येत नाहीत आणि त्यामुळे आपण ही फेज एन्जॉय करूया. तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस बरं, म्हणजे मी चांदेकरांची होणारी सून आहे आणि या सगळ्यामध्ये मला ही फेज एन्जॉय करायची आहे. यावरती राहुल म्हणतो, मी तुला सांगितलं ना याच्यामध्ये मला तुझ्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नाही आहे म्हणून. यावरती नैना सांगते, हे बघ असं काहीतरी बोलू नकोस, मला तुझ्याशी खूप खूप गप्पा मारायच्या आहेत आणि हे सगळं एन्जॉय करायचं आहे. पण चिडलेला राहुल म्हणतो, मला सध्या वेळ नाही आणि तो फोन ठेवतो. नैना विचार करते, हा अजूनही माझ्यासोबत तुटकच वागतो आहे, याला ना लवकरात लवकर अद्दल घडवायलाच पाहिजे आणि मी याला असं काही सोडणारच नाही आहे, असा विचार करत नैना फोन कट करते. पण राहुलला या सगळ्यामध्ये मी अचूक अडकवणार असा आपल्या मनाशी निश्चित करते. तोपर्यंत इकडे आता चिडलेला राहुल विचार करत असतो, ही नैना म्हणजे माझ्या डोक्यावरती बसते आहे, हिचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. तितक्यात तिथे रोहिणी येते आणि ती म्हणते, राहुल काय झालं? राहुल म्हणतो, ही नैना. यावरती रोहिणी म्हणते, मग या सगळ्याचा आधीच विचार करायला हवा होतास, एकदा जरी माझ्याशी व्यवस्थितपणे बोलला असतास ना तर ह्या गोष्टी घडल्याच नसत्या, पण तू ना तुझ्या बापावरती गेलायस. यावरती राहुल पुटपुटतो, बापावरती गेलो असतो तो बरं झालं असतं, पण मला वाटतं मी तर तुझ्यावरती गेलोय, असं म्हणत तो आईवरती चिडतो आणि तिकडून निघून जातो. त्यावरती रोहिणी विचार करते, हा ना अगदी त्या बापासारखाच झालाय, म्हणजे बापाला काहीही करता येत नव्हतं आणि ह्याला आयतं मिळालंय तरीसुद्धा ह्याला टिकवून ठेवता येत नाही, दोघंही सारख्याला वारकी आहे, असं म्हणत चिडलेली रोहिणी आता बापाच्या नावाने आता राहुलचा पण उद्धार करत असते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला नैना म्हणजे कला किचनमध्ये आलेली असते आणि किचनमध्ये येऊन तिने संगीताला कॉल केलेला असतो. संगीताला कॉल करून ती सांगते, आई हे बघ, आबांनीच तुला खास आमंत्रण दिलेलं आहे. आबांनी आमंत्रण दिलंय की या रामनवमीला तू इकडे यायचं आहेस. म्हणजे मी आबांना म्हटलं की सरोज मॅडमना आवडणार नाही, तरीसुद्धा आबा म्हटले की नाही, हे रीतीप्रमाणे व्हायलाच पाहिजे, तुला इकडे यावंच लागेल, म्हणजे तू आणि बाबा आणि काजूला पण घेऊन रामनवमीच्या पूजेला तुम्ही या. आता हे सगळं बोलणं चालू असताना त्याच वेळेला तिला किचनमधून कसला तरी आवाज येतो. किचनमधून ज्या वेळेला आवाज येतो ती किचनच्या दिशेने पाहते तर तिकडे अद्वैत पेरू कापत असतो. त्याच वेळेला कला विचार करते, याचं नक्की चाललंय तरी काय. तोपर्यंत आता मात्र अद्वैतने पेरूचे वाकडे तिकडे जसे जमतील तसे तुकडे केलेले असतात.
कला म्हणते, काय करतोयस काय तू इकडे? अद्वैत म्हणतो, काय करणार, पाच बोटांची रांगोळी काढतोय. कला सांगते, तुला तर नीट कधी बोलताच येत नाही ना. यावरती अद्वैत म्हणतो, किचनमध्ये माणूस फळं घेऊन करणार काय, भूक लागले म्हणून फळं कापतो आहे. यावरती मग मात्र कला सांगते, अरे हे तुकडे जे केलेस ना, असं वाटतंय कोणतं तरी पझल सॉल्व करतोयस तू, असे तुकडे केलेस, दे इकडे मी तुला फ्रूट कापून देते. यावरती अद्वैत म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे. कला म्हणते, अरे जरा भूक लागली असेल तर व्यवस्थित तुकडे केलेली फळं खावी, हे असे वाकडे तिकडे पझलचे तुकडे केलेले फ्रूट खाण्यात काही अर्थ आहे का? अद्वैत म्हणतो, तू राहू दे. कला म्हणते, दे इकडे. पण अद्वैत ऐकत नाही, त्याला त्याचंच फ्रूट कापायचं असतं. आणि अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, तू आणि तुझी फॅमिली सगळे विचित्र आहात. यावरती कला म्हणते, हे बघ, तुला जे काय बोलायचं ना ते फक्त आणि फक्त मला बोल. यावरती अद्वैत म्हणतो, नाहीतर काय, आपण गेलो होतो घरी त्यांच्या कशासाठी, तर ह्या दोघांचं लग्न ठरवायला, बरोबर आहे? मग या दोघांचं जर लग्न ठरवायला आपण त्यांच्या घरी गेलो होतो तर अचानकपणे प्रस्ताव मांडल्यावरती तुझी आई काय बोलली, मला हे लग्न मान्य नाही आहे. आता हा कुठचा न्याय आला त्यांना लग्न मान्य नसण्याचा? म्हणजे आता का त्यांनी असा विचार केला मला सांग बरं, लग्न मान्य नाही म्हणून, म्हणजे हा विचित्रपणा नाही? यावरती कला म्हणते, हो तुझं म्हणणं मला कुठेतरी पटतंय, हा काहीतरी विचित्रपणा आहे, आईने असं का बरं केलं असेल? यावरती अद्वैत म्हणतो, तेच तर तुला म्हणतोय ना मी की तुमचे सगळे फॅमिली मेंबर हे विचित्र आहेत म्हणून. यावरती कला म्हणते, खरंच, म्हणजे तिला पण एक डोक्यात विचार येतो की या सगळ्यामध्ये आईने असं का केलं असेल, तिला कुणी असं काही बोललं असेल का, असा आता कलाच्या डोक्यात विचार येतो. त्याच वेळेला इकडे आता रोहिणी फोनवरती तिच्या वकिलांना सांगत असते, काहीही झालं तरी लवकरात लवकर पेपर तयार करून माझ्यापर्यंत पोहोचवा, आत्ताच्या आत्ता पेपर लवकर तयार करा कारण माझ्याकडे वेळ नाही आहे. आणि ती विचार करते, कला तू माझ्याशी पंगा घेऊन खूप मोठी जगातली चुकी केलेली आहेस. एकतर माझ्या राहुलसोबत पंगा घेतलास, त्याचं लग्न त्या आगाऊ नैनीसोबत लावायला निघालीस, ही चूक तुला आणि तुझ्या नवऱ्याला खूप भारी पडणार आहे, असं म्हणत चिडलेली रोहिणी आता मात्र कलावरती राग राग करत असते. तोपर्यंत इकडे अद्वैत म्हणतो, थांब मी कापतो. अद्वैत पुन्हा एकदा पेरू कापायला घेतो, त्याच्या हाताला लागतं, मग कला त्याच्या हाताला हळद लावायला लागते. आणि नेमकं हेच दृश्य सरोज बघते आणि काय चाललं इकडे असं म्हणत जोरात आवाज काढते आणि अंजू अंजू लवकर बाहेर ये. धावत पळत अंजू बाहेर येते, काय झालं मॅडम? यावरती आता मात्र सरोज म्हणते, अद्वैतला काहीतरी हवंय तर तू कुठे आहेस? यावरती अंजू म्हणते, काही नाही, मी किचनमध्ये नव्हते, मी बाजूला गेले होते सगळं काम आटपून. अद्वैत सर तुम्हाला काही हवं होतं का? अद्वैत म्हणतो, काही नाही, मला भूक लागली होती म्हणून मी फक्त पेरू कापत होतो. इकडे सरोज येते, अद्वैतच्या लागलेल्या हाताला म्हणते, हे काय लावून ठेवले हळद, सेप्टिक होईल ना, इन्फेक्शन होईल, चल फर्स्ट एड बॉक्स घे आणि मी तुला हाताला मलमपट्टी करते. अद्वैत म्हणतो, अगं आई खरंच याची काही गरज नाही आहे. त्यावरती सरोज म्हणते, गरज नाही कशी, मी सांगते ना गरज आहे, चल लवकर, असं म्हणत ती आता अद्वैतला सांगते, तू रूममध्ये जा, मी अंजूसोबत काहीतरी खायला पाठवते. तोपर्यंत इकडे आता कला पण स्टोर रूममध्ये जायला निघते तर लगेच सरोज थांबवत म्हणते, तू कुठे चाललीस, तू थांब इथेच. म्हणजे तुझं काय आहे गं, सतत माझ्या मुलाच्या पुढे मागे करण्यावाचून तुला दुसरं काही काम नाही आहे का? यावरती कला सांगते, मी पुढे मागे काहीच करत नव्हते, मी किचनमध्ये इकडे आले होते त्याच वेळेला आवाज आला, अद्वैत पेरू कापत होता म्हणून त्याला मदत करायला आले. यावरती सरोज म्हणते, तुम्ही ना किती खोटं बोलता आणि किती खरं बोलता हे मला सगळं माहिती आहे. तुझी नाटकं तुझ्याकडे ठेव आणि तुला सांगितले ना की मी अद्वैतपासून लांब राहा म्हणून, तुला समजत नाही का? डोक्यावरती पडलेस का तू? जरा अद्वैतपासून लांब राहत जा, त्याच्या पुढे मागे करण्याचा प्रयत्न केलास तर याद राख. असं म्हणत ती आता इकडे कलाला दम देते आणि तिकडून आता दुधाचा ग्लास घेऊन ते अद्वैतच्या रूममध्ये जाते. त्यावरती कला विचार करते, म्हणजे ह्यांना कितीही काही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी यांचा माझ्यावरती रागच आहे, यांना काहीही सांगायला गेलं तरी पटतच नाही आहे, म्हणजे काय एवढ्या सरोज मॅडम माझ्यावरती रागवलेल्या असतात असा विचार करत मात्र आता इकडे कला अस्वस्थच होते. पण तोपर्यंत इकडे रजनी आपल्या मुलासाठी कॉफीचा मग घेऊन त्याच्या रूममध्ये येते आणि सोहमला म्हणते, सोहम. सोहम म्हणतो, आई तू किती मनकवडी आहेस ग, म्हणजे आत्ताच मला वाटत होतं की तुझ्या हातची गरमागरम कॉफी प्यावी आणि तू लगेच कॉफी घेऊन सुद्धा आलीस. यावरती रजनी सांगते, अगदी कसं आहे ना, मुलाला काय हवं हे आईला समजतं, पण मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, त्या संदर्भात मी इथे आलेली आहे. यावरती सोहम म्हणतो, बोल नाही, बस ना. इकडे तोपर्यंत संगीतासुद्धा दुधाचा ग्लास घेऊन आता काजूजवळ आलेली असते. काजू हे घे, किती अभ्यास करशील, थोडं दूध पिऊन घे बरं. काजू म्हणते, आई अगं अचानक काय हे? यावरती संगीता म्हणते, अगं अभ्यास करून थकली असशील ना, थोडंसं दूध पिऊन घे बरं. असं म्हणत ती आता इकडे दुधाचा ग्लास समोर करते. काजू दुधाचा ग्लास घेते, पण आई आज काय तू इथे का आलेली आहेस? यावरती संगीता म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे आत्तापर्यंत बऱ्याचदा आपण बोललो असू, पण या विषयावरती कधी बोलणंच नाही झालं. ज्या विषयावरती संगीता काजूसोबत बोलायला आली असते त्याच विषयावरती इकडे आता रजनी सोहमसोबत बोलायला आली असते आणि ती म्हणते, सोहम मला खरं तर तुझ्याकडून एक वचन हवे. सोहम म्हणतो, तू तर एकदम फिल्मी आईसारखी बोलतेस ग, वचन अँड ऑल, काय झालंय काय नक्की? यावरती रजनी म्हणते, तू थट्टा मस्करी करणार असशील तर मला नाही बोलायचं. यावरती सोहम म्हणतो, नाही नाही, सॉरी सॉरी, बोल तुला काय म्हणायचं आहे. यावरती आता मात्र इकडे रजनी म्हणते, मला तुझ्याकडून वचन हवे, म्हणजे आपल्या घरात जे काही चाललंय ना त्या संदर्भात मला खूप काळजी वाटते. म्हणजे राहुल बघ ना, असं काही करेल असं वाटलं होतं का, पण आज राहुलने जे केलंय ना त्यामुळे चांदेकरांची नाक कापलं गेलंय. इकडे आता संगीता सांगते, आज नैनाने जे काही केलंय ना त्यामुळे सगळ्या खऱ्यांची इज्जत ही आता धुळीला मिळालेली आहे, सगळ्या खऱ्यांचं अब्रू ही वेशीवरती आलेली आहे. त्यामुळे मला तुला एकच सांगायचं आहे की जर तुझ्या मनामध्ये अशी कोणती गोष्ट असेल ना तर बाळा सगळ्यात पहिले तू मला सांग, तुला जर काही वाटत असेल किंवा काही असेल तर तू मला सांग. यावरती काजू म्हणते, आई तू या सगळ्याचा विचारच करू नकोस, तू कोणताही विचार करू नकोस, मी आहे ना, मी आहे, मी अजिबात तुला कोणत्याही बाबतीत असं त्रास होऊ देणार नाही किंवा मी नैनाताईसारखं कधी कधी वागणार नाही, असं म्हणत ती संगीताला समजावते. इकडे रजनी सुद्धा सोहमकडून वचन घेते. सोहम म्हणतो, आई माझ्या मनात अजून तरी अशी कोणी मुलगी नाही आहे, पण मला जर मुलगी आवडली तर नक्की मी तुला सांगेन. असं म्हणत तो आपल्या आईला अगदी वचन देतो की मी राहुलसारखं काहीही करणार नाही, राहुलने जे केलंय त्यासारखं मी चुकूनही कधीही वागणार नाही.
असं म्हणत तो रजनीला वचन देतो. इकडे काजू वचन देते. दोन्ही आई खुश होतात आणि आता दोघांनाही जवळ घेतात. तोपर्यंत इकडे आता अद्वैत रूममध्ये आलेला असतो आणि मग सरोज त्याच्यासाठी दूध घेऊन येते आणि काय झालं, बोटाला किती लागले? अद्वैत म्हणतो काही नाही, थोडंसं लागलंय म्हणून ठुसठुसतंय, बाकी काहीच नाही आहे. यावरती सरोज म्हणते ती मुलगी आहे ना तुझ्या पुढे मागे करण्याचा प्रयत्न करतो. अद्वैत म्हणतो नाही गं आई, अगं ती पुढे मागे वगैरे काही करत नव्हती, मी किचनमध्ये भूक लागली म्हणून फ्रूट घ्यायला गेलो तेव्हा ती किचनमध्ये तिकडे होती, माझ्या हातून सुरी खाली पडली, आवाज झाला म्हणून फक्त कला तिकडे आली, बाकी काही नाही आहे. यावरती सरोज म्हणते तू तिला ओळखत नाहीस पण मी तिला चांगली ओळखते, मला माहिती आहे ना ती का आली तिकडे, कशासाठी आली, हे सगळं तुला वाटत असेल तितकं साधं सोपं नाही आहे. तुला माहीत नाही आहे ती किती पोहोचलेली आहे, खरे आहे ती खरे, ही सगळे खरे कुटुंब किती खोटं आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. तू या सगळ्यांना भुलू नकोस, ते सगळेजण आपल्याला फसवायला इकडे आलेले आहेत आणि ही कला पण त्यातलीच एक. अद्वैत म्हणतो नाही गाई, तू कलाबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस, कलाने असं काहीही केलेलं नाही आहे, ती फक्त आवाजाला म्हणून आली. यावरती सरोज मात्र हे मानायला तयार नसते आणि ती सांगते तू कलावरती विश्वासच ठेवू नको, कला जितकी दिसते ना तशी साधी सोपी नाही आहे. असं म्हणत सरोज मात्र कलाबद्दल अद्वैतच्या मनात विष पेरण्याचं काम करत असते. त्याचवरती सरोज विषय काढते की काय रे, म्हणजे रोहिणीने काल तुला का बोलवलं होतं वरती, तुमच्यामध्ये असं काय बोलणं झालं? यावरती अद्वैत म्हणतो आत्या, अगं आत्या ज्या वेळेला लग्नाची बोलणी करायला गेली ना तिने मला सांगितलं की मी लग्नासाठी तयार आहे पण माझी एक अट आहे. यावरती सरोज म्हणते अट? कसली रे अट? यावरती अद्वैत म्हणतो अगं जायची खूप गडबड होती ना त्यामुळे अट काय आहे मी विचारलंच नाही. सरोज म्हणते असं कसं, मग तू अट ती मान्य कशी केलीस? यावरती अद्वैत म्हणतो अगं आबा खाली थांबले होते, खऱ्यांच्या घरी जायला उशीर होत होता आणि आत्ता मी जर अट विचारत असलो असतो तर ती खूप वेळ बोलत बसली असती, म्हणून मला तिच्यासोबत बोलण्यासाठी वेळसुद्धा नव्हता आणि म्हणून मी तिला अट नाही विचारली, तिची अट मान्य केली आणि खाली घेऊन आलो, कारण लग्नाला बोलणी करताना राहुलची आई म्हणून रोहिणी आत्या असणं आवश्यक होतं ना. सरोज विचार करते हा साधा भोळा आहे पण रोहिणीने काहीतरी डाव साधलाय. काय डाव साधला असेल रोहिणीने, रोहिणीला काय हवं असेल, कसलं वचन तिला हवं असेल, असं म्हणत सरोजला चिंता वाटते की रोहिणी प्रॉपर्टीमध्ये काहीतरी हडप करण्याचा विचार करत असेल, पण हे काय आहे मला जाणून घ्यायला पाहिजे. अद्वैत दुधाचा ग्लास संपवतो आणि झोपी जातो. दुसऱ्या दिवशी रामनवमी असते, रामनवमीचा प्रसाद चालू असतो. त्यावेळेला रजनी आणि आता इकडे कला ह्या दोघीजणी किचनमध्ये काम करत असताना साखरेचा डबा उघडत नसतो. मग अद्वैत म्हणतो थांब मी साखरेचा डबा उघडून देतो. असं म्हणत आता अद्वैत किचनमध्ये येतो, तो साखरेचा डबा उघडायला लागतो आणि दोघांचं काहीतरी चालू आहे हे म्हटल्यावर ती सरोज जोरात आवाज वाढवते, काय चाललंय इथे सगळं, असं म्हणत सरोजने एकदाच आवाज वाढवल्यावर ती दोघांच्या हातामधून तो डबा उलगडला जातो, सगळी साखर प्रसादात सांडते. तितक्यात तिकडे आता रोहिणी येते आणि काय चाललंय, दोघंजण जोडीने अगदी करताय की प्रसाद असं म्हणायला लागते. पण इकडे सरोजची जळफळाट होत असते. अद्वैत आणि कलाला जवळ बघितलं की सरोजचा नुसता रागाचा पारा चढत असतो. आता मात्र अद्वैत सरोजला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण जरी अद्वैत समजवत असला तरी सरोजचंच वागणं बरोबर असतं, म्हणजे सरोजचं समजणंच बरोबर असतं. अद्वैत आणि कला आता एकमेकांच्या जवळ येऊन एकमेकांसाठी एक दुसऱ्यांशी भांडायला सुद्धा लागलेत आणि दोघांचा हा प्रेमाचा प्रवास आता छान दिशेने वाटचाल करत आहे.